सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग आठ. मी मी काय इथे जेवायला बसले पार्टी करत. माही रागात त्याच्याकडे बघत बोलली. दिसत नाही का पडली ते? हो बरोबर, कसं दिसणार ना या काळ्या चष्म्यातून? सगळंच काळंच दिसत असेल ना? तुला वाकडीच उत्तरं देता येतात का आरव? वाकड्या प्रश्नांची वाकडीच उत्तरं असणार ना माही. इम्पॉसिबल. डोक्यावर हात मारत. बर बाजूला हो, माझा वेळ वाया जातो, जायचंय मला. तेवढ्यात एक मुलगा तिथे आला नि तिला स्कूटर उचलायला मदत केली. तिने त्याला धन्यवाद केले. तो तिथून निघून गेला. याला म्हणतात माणुसकी. तुम्हाला कशी कळणार ना? नी मला पण तुमच्यासोबत इथे बोलत बसायची हौस नाहीये. चला सरका, मला जायचे. एक एक मिनिट, मी तुम्हाला बोलले ना परत भेटू नका. तुम्ही माझा पाठलाग करता आहात का? मी काल बोलले ना ते चुकून पडले. तुमचं काय माही? व्हॉट? डोळे मोठे करत तो तिच्याकडे बघत होता. ए बाई, मला दुसरी कामं नाहीत का तुझ्या मागे फालतू फिरायला? बाजूला कर तुझी ती खटारा. आरव. चमेलीला खटारा म्हणताय? तुमची हिंमत कशी झाली माही? होच चमेली. मी तुझी स्कूटर बाजूला कर म्हणतोय आरव. चमेली माझी स्कूटरचं नाव आहे. तिचा असा अपमान मला सहन होणार नाही. हां माही. तुम्ही काय इथे माझ्यासोबत वाद घालत बसलाय? चला व्हा बाजूला. पहिल्याच दिवशी ऑफिसला उशीर व्हायचा मला. तसं पण पहिलेच तुमच्यामुळे माझा जॉब गेलेला. बाजूला करा तुमची गाडी. तुला कोणी जॉब दिला? गाढवच असेल तो. सगळा गोंधळ घालत असशील. जेव्हा पण भेटते तेव्हा पडतच असते. आरव. माही त्याच्याकडे बघत चमेलीला स्टार्ट केले आणि तिथून पळाली. अजब आहे ही पोरगी. अर्जुन गाडी स्टार्ट करून गेला. माही वेळेतच ऑफिसमध्ये पोहोचली. आतमध्ये येऊन मॅनेजरला भेटली. त्याने तिला तिचे काम समजावून सांगितले आणि तिला तिचा बसायचा डेस्क दाखवला. माही तिच्या जागेवर जाऊन बसली. बाप्पाची छोटीशी मूर्ती पर्समधून काढून तिने तिच्या डेस्कवर ठेवली. बाप्पाला नमस्कार करून ती आपले काम करायला लागली.
पाच मिनिटांनी एक लठ्ठसा मुलगा, वय चोवीस पंचवीसच्या आसपास असावं, त्याच्या बाजूच्या डेस्कवर येऊन बसला. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. तो तिच्याजवळ गेला. ओय, आज जॉईन झाल्या का? मी गोपाल, तुमचा शेजारी, म्हणत त्याने शेक हँडसाठी हात पुढे केला. शेजारी? डोळे मोठे करून माही त्याला हात जोडून नमस्कार करत बोलली. Oh, pure Indian culture, I like it, शेजारी म्हणत हसत हात जोडत गोपालच्या शेजारचा डेस्कवरचा म्हणाला. माही पण हसली. अच्छा अच्छा, काही मदत लागली तर सांगा. गोपाल. हो हो नक्की. माही. दोघेही काम करत बसले. लंच ब्रेक झाला तसा गोपाल तिला कॅन्टीनमध्ये चल, तुला बाकी स्टाफसोबत ओळख करून देतो म्हणाला. माही पण तिचा डब्बा घेऊन त्याच्यासोबत कॅन्टीनमध्ये गेली. गोपाळ तिला थोडा फनी पण चांगला वाटला. दोघे कॅन्टीनमध्ये आले. सगळे बसले होते. तिथे तो तिला घेऊन गेला. सगळ्यांसोबत तिची ओळख करून दिली. तिने पण तिच्या बोलक्या स्वभावानं सगळ्यांसोबत छान जुळवून घेतले. स्टाफमध्ये बहुतेक सगळे माणसंच होती. तीन मुली होत्या. त्यांचं ड्रेसिंग थोडं मॉडर्न होतं. गोपालने त्यांची पण ओळख करून दिली. रिया, टीना, सीमा. त्या माहीकडे बघत होत्या. असं कोण घालत आजकाल, किती काकूबाई दिसते ही, आपापसात कुजबुजत होत्या. हाय काकूबाई. रिया. हाय माही. माहीला तिचं असं बोलणं आवडलं नव्हतं, पण तिने दुर्लक्ष केलं. जाऊ दे, लक्ष नको देऊ, त्या तशाच आहेत. गोपाळ. लंच आटपून सगळे आपापल्या जागेवर येऊन बसले आणि कामाला लागले. त्या तिघींनी बरेच लोकांची खुसरफुसर चालली होती. थोड्या वेळाने मॅनेजर मिस्टर ठाकूर बाहेर आले आणि त्यांना सांगितले, आरव सर येणार आहेत थोड्या वेळाने मीटिंगसाठी. आपापली कामं नीट आटपून ठेवा. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सरांना सगळं परफेक्ट पाहिजे. इनकम्प्लिटेड वर्क त्यांना चालत नाही. नाहीतर त्यांच्या रागाची लेवल तुम्हाला माहीतच आहे. सो सगळं कंप्लीट करून ठेवा. आतमध्ये निघून गेला. सगळीकडे कुजबूज सुरू झाली. बाप रे, सर येणार आहेत. सगळे लोक आपापल्या कामाला लागले. वाव, हँडसम येणार आहे आज. हाय रे रिया.
सर तुमच्याकडे काही भाव पण नाही देत यार, तरी तुम्ही मागे मागे करता. सीमा, ए जाऊ दे ग, चान्स आपला मारत राहायचा. मस्तच ना टीना? माहीला त्यांच्या गप्पा ऐकू येत होत्या. तिकडे लक्ष नको देऊ, काम कर तुझं. सर खूप स्ट्रिक्ट आहेत, थोडीशीही चूक चालत नाही त्यांना, नाहीतर गेला जॉब हातातून. गोपाल. माहीने कामावर लक्ष केंद्रित केले. थोड्या वेळाने एक ब्लॅक कार येऊन उभी राहिली. ओळखीची दिसते गाडी, माही विचार करत होती. तितक्यात आरव आतमध्ये आला. सगळे उठून उभे राहिले. त्याने इशाऱ्यानेच बसा म्हटले आणि त्यांच्या केबिनमध्ये गेला. माही उभी होऊन एकटक त्याच्याकडे बघत होती. माहीचा डेस्क दूर होता म्हणून त्याला ती दिसली नव्हती. गेले ते आतमध्ये, तू बसू शकते आता. गोपाल हसत माहीला बोलला. का, कोण आहेत ते? माही अडखळत बोलली. अगं हेच तर आरव सर आहेत. ठाकूर सरांनी सांगितले होते. तेच आहेत हे, आपल्या कंपनीचे मालक, आपले बॉस. गोपाल. का, काय माही? ए बाप्पा, ही कुठे नोकरी दिली तू मला? माझा चेहरा बघून ते मला कामावरून काढून टाकतील. ए देवा, आता काय करू? नोकरी पण खूप गरजेची आहे. दुसरी कुठली जागा नव्हती भेटली का तुला? बाप्पा, तिच्या तोंडातले तोंडात बडबड सुरू होते. काय ग, काय झालं, अशी का बडबडतेस आहेस? गोपाल. हं, काही नाही माही. तिला एक आयडिया येते. गोपाल, माझी छोटीशी मदत करशील? म्हणत तिने सकाळचा किस्सा त्याला थोडक्यात सांगितला. मला ही नोकरी खूप गरजेची आहे रे, प्लीज थोडी मदत कर ना. माही. गोपाल पण तयार झाला. ठीक आहे, घाबरू नकोस, तू मला छोट्या बहिणीसारखी आहेस, डोंट वरी. पिऊनने कॉफी आरवच्या केबिनमध्ये नेऊन ठेवली. बाहेर आला आणि एक एम्प्लॉईला आवाज देऊन, दीपक सर, सर तुम्हाला फाईल घेऊन आत बोलवत आहेत. दीपकचं थोडं काम पेंडिंग होतं, त्याला बरं नव्हतं म्हणून तो दोन दिवस सुट्टीवर होता. तो घाबरतच फाईल घेऊन दो डोर नॉक केले. May I come in? या, मला ते एक्सपोर्टची फाईल दाखवा. आरव. बाहेर आरवच्या जोरजोरानं ओरडण्याचा आवाज येत होता. Complete it today's before leaving. Aarav.
या यस सर म्हणत दीपक बाहेर आला. त्याचा चेहरा बघून माही घाबरली. बाप रे, हा बॉस आहे की काय, सतत फुसफुस फुस करत असतो. मीरा ते बघते. त्याचा चेहरा बघून कार्टूनमध्ये आहे ना तो कोण ड्राकुला, हा ड्राकुलाच वाटतोय. तिला जास्तीच भीती वाटायला लागली. कसं होईल माही तुझं? तोंडात करंगळी घालत दात खात ती मनातच बडबडत होती. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.